भाऊ, तुमचं नाव सांगा आणि नेमका हा प्रकार काय झालाय?
साहेब, माझं नाव सुधीर महाराज घोलप, मी बल्लाळवाडीचा आहे.
हं, हं.
आमच्या शिवपाशीच म्हणजे एक दहा मिनिटाच्या अंतरावर एक ठाकर वस्तीमध्ये कुमशेत फाटा आहे, तिथं ठाकर वस्तीमध्ये सहा साडेसहाला मुलगा, एक पहिलीचा मुलगा आहे आणि अंगणवाडीत तिची बहीण आहे, हे दोघं वाट्यावर अभ्यास करत होते.
हं. हं. हं, हं. हं. बरोबर.
आणि आईला सांगितलं का बा मला भूक लागली. आई स्वयंपाकाला आतमध्ये गेली. साडेसहा ते सातचा टाईम होता.
हं, हं.
घर, घरावर वाटा आणि वाट्याच्या पुढे एक शेड आहे, त्या शेडमध्ये शेळ्या बांधलेल्या होत्या आणि मुलगा त्या वाट्यावर बसलेला होता आणि आतमध्ये आई स्वयंपाक करत होती.
हं, हं. हं. मुलगा अभ्यास करत होता का?
हो, मुलगा अभ्यास करत होता.
हं.
त्याचा पेन सुद्धा पन्नास फुटावर, त्या ज्या हातातला पेन होता ना, त्या मुलांनी त्याचा जीव गेला तर तो सोडला नव्हता, तो पन्नास फुटावर सापडलेला आहे.
हं, हं. हं, हं.
तर त्या बिबट्या आला, त्या शेळ्यावर अटॅक न करता तो नरभक्षक बिबट्या आहे, त्यांनी त्या मुलाला पकडलं आणि कमीत कमी दीडशे ते दोनशे फूट फरफटत नेले.
हं. हं, हं.
त्याचं जेव्हा आम्ही त्या समजलं आम्हाला, आम्ही आल्यानंतर त्या ते जे बॉडी पाहिल्यानंतर साहेब, त्याची मांडी आहे ना, मांडी गुडघ्यापासून तर कमरेपर्यंत पूर्ण फाटलेली आहे, गळ्यावर असे डाग ते नख्याचे खूण आहेत.
हं. हं, हं. हं, हं.
असा हा प्रसंग झालेला आहे. एक सात साडेसातच्या दरम्यान झाला.
हं, हं.
तो पहिलीला असणारा मुलगा गतप्राण झाला साहेब त्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये.
बरोबर. आता गावकऱ्यांची काय भूमिका आहे नेमकी?
असं आता गावकऱ्यांनी एक केदारी डॉक्टर होते, काही ग्रामस्थ होते, काही आजूबाजूचे आमच्यासारखे ग्रामस्थ होते.
हं, हं. हां. हं.
आम्ही असं ठरवलेलं आता का जोपर्यंत तो बिबट्या आता कुणाचा आहे, वन खात्याचा बिबट्या आहे, त्या वन खात्यावर जर गुन्हा दाखल होत नसेल तर आम्ही ते शव त्यांच्या ताब्यात देणार नाही.
हं.
प्रथम श्रेणीतून द्वितीय श्रेणीमध्ये बिबट्या आणण्यासाठी यांनी काहीच केलं नाही. एक आठ महिन्यापूर्वी साहेब मी स्वतः आंदोलन केलं होतं बिबट्या विरोधात, का बिबट्या हा तालुक्यासाठी घातक आहे.
हं, हं. हं.
एक दिवस असा येणार आहे का बिबट्या तालुक्यात राहणार आहे आणि आम्हाला तालुक्याच्या बाहेर जावं लागणार आहे.
बरोबर.
तेव्हा सातपुते साहेबांनी मला सांगितलं होतं दोन महिन्यामध्ये आम्ही प्रथम श्रेणी द्वितीय श्रेणीमध्ये आणू, नसबंदीचा प्रस्ताव पाठवू आणि दोन महिन्यामध्ये तालुक्यामध्ये बिबट्या परत कुठलाच हल्ला करणार नाही असा शब्द दिला होता. पण आज साहेब
बरोबर. आता जी दुर्दैवी घटना झाली त्या घरामध्ये त्यांना किती मुलं आहेत म्हणजे?
एक मुलगा एक मुलगी बस, बाकी काहीच नाही.
बरोबर.
मुलगा तर गेलाय.
बरोबर.
आई तीन तास झाले साहेब जीवाच्या आत आकंताळानी बाळा बाळा म्हणते, तिच्या तो तोंडाला कोरड पडली.
हं, हं. बरोबर.
म्हणजे एवढं भयान काम झालेलं आहे साहेब, म्हणजे एवढा प्रकार भयान आहे ना. आज त्या माऊलीने आता बाळ म्हणून कोणाला हाक मारायची अशी परिस्थिती आज त्या कुटुंब ओढवली.
बरोबर.
ते कुटुंब आज हे तालुका आहे, या तालुक्यात प्रत्येक व्यक्तीवर ही प्रसंग येऊ शकतो.
बरोबर. हं, हं.
जर Junnar तालुका बिबट मुक्त नाही झाला ना, प्रत्येक कुटुंबावर ही परिस्थिती.
हं, हं.
आणि साहेब सांगायचं तात्पर्य असं आहे का तालुक्यातील गोरगरीब समाज हा डोंगरात का डोंगराच्या कानाकोपऱ्यात राहतो.
हं. बरोबर.
आज तालुक्यामध्ये चिंचोली असेल, बदगी बेलापूर त्या त्या परिसरामध्ये काल तिन्ही जे प्रसंग लागोपाठ घडलेत ना, हे ठाकर समाजावरच घडलेत.
हं. बरोबर.
त्या गोरगरिबांनी आता पाहायचं कुणाकडं?
बरोबर.
तुम्ही देणार हो पैसे, तुम्ही देणार हो, हे करणार ते करणार, ते बाळ त्या माऊलीला भेटणार आहे का?
हं. नाही.
माझी या खात्यातील जे वन मंत्री आहेत नाईक साहेब, आपल्याला विनंती आहे साहेब, तुमचं पितृत्व जर जागा असेल ना तालुक्यातील बिबट्या हटवा, नाही तर तालुका आमचा हा पोरका होणार आहे आणि बिबट्या इथं माजणार आहे आणि आम्ही इथून संपणार आहे, अशी परिस्थिती तालुक्यात झालेली आहे साहेब.
हं. बरोबर. नक्कीच.
तेव्हा आता आपण
आपण पाहतोय की अ, अशा पद्धतीने कुमशेत गावाजवळ ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. आपण आता रात्रीचे बारा वाजून अ, सोळा मिनिटं झालेत. अ, अतिशय दुर्दैवी घटना घडल्यानंतर गावकऱ्यांचा किंवा स्थानिक ग्रामस्थांचा अ, प्रक्षोभ होणं साहजिकच आहे आणि वन विभागावर ही लोक सगळे चिडलेले आहेत. या लोकांचं असंही म्हणणं आलं की स्थानिक खासदार कुठे, स्थानिक आमदार कुठे आणि स्थानिक लोकप्रतिनिधी फक्त ल- मतं मागायला येतात की काय, अशा देखील त्यांनी तिखट प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आपण या घटनेचा मागोवा घेणारच आहोत. तुर्तास इथेच थांबूया. आपला आवाज.